फायदा होईल आणि.
राष्ट्रीय कौशल्य विभागाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल पुण्यात सिम्बॉयसिस विद्यापीठानं आज आनंद सोहळ्याचं आयोजन केलं होतं. सिम्बॉयसिसचे संस्थापक शांताराम बळवंत मुजुमदार आणि प्र-कुलगुरू डॉक्टर स्वाती मुजुमदार यांनी यावेळी उपस्थितांशी संवाद साधला. भारतातल्या उद्योगाला कुशल मनुष्यबळ हवं आहे. आपल्या तरुणांकडे पदवी आहे, पण कौशल्य प्रशिक्षणाची गरज आहे. केंद्रानं ती ओळखली आणि सिम्बॉयसिसनं त्याला प्रतिसाद दिला. यातूनच सिम्बॉयसिस कौशल्य विद्यापीठाची सुरुवात झाली. याची वाटचाल यशस्वीपणे सुरू आहे. याचीच पोचपावती म्हणजे हा पुरस्कार असल्याचं शांताराम बळवंत मुजुमदार यांनी यावेळी सांगितलं.
केवळ तुमच्याकडे डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री असून चालत नाही, तर त्याचप्रमाणे इंडस्ट्रीला लागणारे जी काही कौशल्य असतात त्यांचासुद्धा तुम्हाला प्रत्येक तरुणाला आवश्यकता असते. आणि म्हणून मी महाराष्ट्रामध्ये पहिली युनिव्हर्सिटी स्थापन केली, स्किल युनिव्हर्सिटी स्थापन केली. आणि मला अतिशय आनंद होतो की काही वर्षातच पुणे विद्यापीठ पुणे मध्ये स्थापन झालेली आमची स्किल्स आणि प्रोफेशनल युनिव्हर्सिटीचा पहिला रँकिंग मिळालं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं महाराष्ट्राशी असलेलं